ती गोंजी कर म्हणते.
काय
गोंजी काढायची का
हा म्हणती.
म्हणून तू पुढे येऊन पुढे पुढे येऊन बसली म्हणूनच.
मसाज करू तुले, मसाज करू ब्राउनी, दोघं मसाज करू तू. काय
आवाज बघा तिचा. काय ग काय
वा रे वा, काय जाऊ का नको मी जॉबला
गोंजीकडू म्हणते, गोंजीकडू म्हणते, गोंजी त्यांना शंग पप्पाला शंगा पहिले गोंजी गडेले शंगा.
संध्याकाळी? का आताच करायची? हे ग
ब्राउनी
मसाज आताच करायची? हा ज्याचे त्याचे नाटक आहेत बाबा. हा हा चोक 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 खोडील चोक चोक बघ बघ हे का हे बघ काय फ्रीजच्या पलीकडे होती.
आली का मग माझा आवाज ऐकून सांगायला आली का मी हाय हाय मी कुठं गेले नाही घनाटच बच्ची नाही आजी छंगत होती का?
हम्म. आता तिकडं आता तिकडं चल ना, तिकडं चल, तिकडून आवाज दिले लगेच येईन तिकडं. काय ग ब्राउनी, काय इकडे चल इथे. काय पाहिजे तुला? काय करू काय करू? लाड करू तुझे? हो हो लाड करू. पोरगी असती असे अच्छे अच्छे पाय कलवलं अच्छे कर. हा हा अच्छे अच्छे कल अच्छे चालू झाले.
ते काय चालू झाले.
बचे का आता बचे का? लईच पोरगी हुशार असती, कळतं तिला बोलवलेलं आज तर कळतं तिला. बाज आता चल. आ काय वागवा का रे धिंगाणा बाबड्या, गप नाही बस वाटत का तुम्हाला? ए हिरो थांब थांब, इकडे तू, इकडे इकडे कुठे गेला? गप नाही बस वाटत घरात. <laughs> हा ओ लपला बघ, लय लय बाबा लांब जाऊन बस लपला, दिसाना सुद्धा मला आता कुठं तरी लपलाय बरं का बाबड्या. बरं का कसं बघतोय बघितलं कसं बघतोय बाबड्या. अयो अयो अय मधीच येऊन ना काहीतरी कांड करतंय. झालं चालू बाबा, भांडणं नका रे करू, भांडणं नका करू. आता हे जाणार त्याच्या मागं कोडी करायला. ते तिकडे गेलाय बघ.
बाबड्या, अवघड आहे पोरांचं काम. तू आहे ना लय हुशार झालाय बरं का, लय हुशार झालाय. तुला सांगतो मी, तू लय नाटकं करायला लागलाय बरं का शंभू, लय नाटकं करायला लागलाय तू. तुला सांगतो मी, एवढे नाटकं ना कुणी करत नाही. तू लईच नाटकं करायला लागलाय तू ना, तू साऱ्यात. चल डावणी, चल येऊ का? हां चल येतो, करा खेळा. बाबड्या, पाणी प्यायचंय करायला? चल इकडे पाणी प्यायला, पाणी प्यायला चल, चल ये इकडे चल. हा जा पळ पाणी प्यायला.